नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. तर अनेक लोकांना एक प्रश्न पडला आहे की सर्वात महत्त्वाचा चटणी भाकरीचा पैलवान घरणीकरांचा राजा आता कोणत्या मैदानात दिसणार, कोणत्या मैदानात धावणार? जे पाठीमागेमध्ये माळशिरसचं मैदान झालं होतं, या मैदानामध्ये कोणाला विश्वास देखील बसला नव्हता. त्याच्या अगोदर सेमीला मार खाऊन गाडी 3 नंबरला उतरून माळशिरसच्या मैदानामध्ये जे मैदान झालं होतं स्वाभिमानी केसरी, स्वाभिमानी केसरीच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरले होता. कडेने सेमी पास करून आणि फायनलला आज ते प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. तर अनेक लोकांना एक इच्छा आहे की आपला घरणीकरांचा राजा आता इथून पुढे कोणत्या मैदानात दिसेल, किती तारखेला पळणार आहे, तर लगेच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर कोणत्या मैदानात पळणार आहे, पैरा अद्याप समजू शकला नाही तरी नक्की या मैदानात घरणीकरांचा राजा पळणार आहे. पण पैरा समजला की लगेच मी या व्हिडिओच्या माध्यमात मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तर नक्कीच करेन. पण घरणीकरांचा राजा पळणार आहे ते म्हणजे जे मोहनभैया मदने, जे MM नाना म्हणून प्रसिद्ध आहेत, राजाबैलाचे मालक पेठनाका यांचे एक मैदान आहे यांच्या वाढदिवसाने भव्य दिव्य येथं प्रथम बक्षीस आहे, ते म्हणजे 1.5 लाख रुपयाचं प्रथम बक्षीस आहे. या मैदानामध्ये आपला सर्वांचा चटणी भाकरीचा पैलवान तो म्हणजे घरणीकरांचा राजा या मैदानामध्ये नक्की म्हणजे नक्की दाखवणार आहे. ते म्हणजे तारीख 27 तारखेला भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं येथं आयोजन आहे. या संपूर्ण महाराष्ट्रातून या मैदानासाठी बैले येणार आहेत, नंदी येणार आहेत धावण्यासाठी. तर घरणीकरांचा राजा नक्कीच या मैदानासाठी धावणार आहे. तर मित्रांनो, घरणीकरांच्या राजासोबत जे MM नाना, जे मोहनभैया मदने यांच्या वाढदिवसाने भव्यदिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरवलं आहे. या मैदानामध्ये घरणीकरांचा राजाचा पैरा कोणासोबत असावा, कोणता नंदी या नंदीसोबत ज्या आपल्या घरणीकरांच्या राजासोबत चांगला पळेल आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरेल, नक्कीच तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ते आपल्या कमेंट यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा, राजाप्रेमींना आणि आपल्या यूट्यूबवरल्या लोकांना सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.